भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती नाशिक यांच्या वतीनं शहरातील शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ लंडन येथील बाबासाहेबांनी वास्तव्य केलेल्या घराचा देखावा साकारण्यात येणार आहे. याचं चित्र सागर शिरसाट यांनी तयार केलंय, तर मुंबईचे सुनील मजस्कर हे हा देखावा सादर करणार आहेत. यासाठी सर्व तांत्रिक यंत्रणा अमर वज्रे, अमर तांबे आणि जितेंद्र निर्भवणे हे पुरवणार आहेत. या देखाव्याचे भूमिपूजन मंगळवारी भीमसैनिक तसेच मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाले. भिकू संघाचे भंते सुगंत यांनी बुद्धवंदना घेतली. या कार्यक्रमासाठी आलेल्या नाशिक महानगर परिसरातील जयंती उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
आज नाशिक शहरामध्ये भूमिपूजनाचं आज काम करण्यात आलेलं आहे. बाबासाहेबांच्या लंडन येथील असलेल्या बंगल्याच्या हुबेहूब प्रतिमा या ठिकाणी सविस्तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा देखावा उभा करण्यात येणार आहे. नाशिककरांना सगळ्यांना विनंती, सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या व्यक्ती सगळ्यांना विनंती आहे की इथे येऊन त्याचं दर्शन घ्यावे. याची जी संकल्पना आहे ही संकल्पना आनंद भाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून ही करण्यात आलेली आहे. शहरातील सगळे नामवंत या ठिकाणी येतील आणि बाबासाहेबांचं येत्या चौदा तारखेला अभिवादन करतील. सगळ्यांनी या ठिकाणी यावं, या ठिकाणी मी आवाहन करतो. जय भीम.
यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सव निमित्ताने नाशिक शहरामध्ये भव्य भव्य देखावा उभारला जाणार आहे. या या देखाव्याची संकल्पना आनंद भाऊ यांची असून
हा देखावा बाबासाहेब आंबेडकर सन दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये
हा देखावा बाबासाहेब आंबेडकर सन एकवीस बावीस या कालावधीमध्ये
या कालावधीमध्ये लंडन येथील त्या बंगल्यात राहिले.
लंडन येथील या बंगल्यात राहिले.
या बंगल्यात अभ्यास केला.
या बंगल्यात अभ्यास केला.
त्या बंगल्याचा देखावा उभारला जाणार आहे.
त्या बंगल्याचा देखावा उभारला जाणार आहे.
नाशिक जिल्ह्यातील तमाम जनतेला मी आवाहन करतो,
नाशिक जिल्ह्यातील तमाम जनतेला मी आवाहन करतो,
हा देखावा पाहण्यासाठी यावं.
हा देखावा पाहण्यासाठी आपण जरूर यावं. धन्यवाद.
भूमिपूजन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष अक्षय साळवे, उपाध्यक्ष नीरज तेजाळे यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला.
या देखाव्याची संकल्पना समाजसेवक आनंदभाऊ सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आहे. हा देखावा पाहण्यासाठी जिल्ह्यासह शहरातील भीमसैनिक नागरिकांनी यावं असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.